आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर, वैभवी जोशी ठळक बातम्या देत आहे. उत्तर प्रदेशातल्या हाथरस जिल्ह्यात फुलराई गावात सत्संगादरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत मृतांची संख्या एकशे एकवीस वर पोचली आहे. अठरा जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर अलीगडमध्ये उपचार सुरू आहेत. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज हाथरसला भेट देणार आहेत. राज्यसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या धन्यवाद प्रस्तावावरची चर्चा आज सुरू राहणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी चर्चेला उत्तर देणार आहेत. लोकसभेचं कामकाज काल अनिश्चित काळासाठी तहकूब झालं. जम्मू काश्मीरमध्ये अमरनाथ यात्रा सुरळीत सुरू आहे. आज पहाटे पाच हजार सातशे पंचवीस भाविकांची तुकडी कडक सुरक्षा व्यवस्थेत अमरनाथ गुहेकडे मार्गस्थ झाली. भारतीय रेल्वेनं यावर्षीच्या जून महिन्यात मालवाहतुकीतून चौदा हजार सातशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची कमाई केली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ती अकरा टक्क्यांनी अधिक आहे. येत्या वर्षाच्या राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकातल्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षेसाठी राष्ट्रीय शिष्यवृत्ती पोर्टलनं नोंदणी सुरू केली आहे. अर्ज भरण्याची मुदत एकतीस ऑगस्ट ही आहे. महसूल गुप्तवार्ता संचालनालयाच्या अधिकाऱ्यांनी काल मुंबई विमानतळावर अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या एका भारतीय प्रवाशाला मुद्देमालासह अटक केली. हा प्रवासी बँकॉकहून मुंबईला आला होता. त्याच्याकडे पाच कोटी रुपये किमतीचे गांजासदृश अंमली पदार्थ सापडले. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर काल झालेल्या भीषण अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. गाडीचं टायर फुटल्यामुळे गाडी रस्त्यावर घासत जाऊन सिमेंटच्या खांबाला जोरात धडकल्यानं हा अपघात झाला. आसाममध्ये पूरपरिस्थिती गंभीर झाली असून अठ्ठावीस जिल्ह्यातल्या अकरा लाखाहून अधिक नागरिकांना पुराचा फटका बसला आहे. पावसाशी निगडीत विविध दुर्घटनांमध्ये आतापर्यंत अडोतीस जणांचा मृत्यू झाला आहे. नैऋत्य मोसमी पावसानं आता पूर्ण देश व्यापला असून येत्या दोन दिवसात कोकणात बहुतेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. संक्षिप्त बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र ए I R Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.